मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील शिंपी समाजाची वार्षिक सर्वसाधारण बैठक नामदेव समाजोन्नती परिषदेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या अध्यक्षतेखाली वातावरणात पार पडली. यावेळी शिंपी समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार 11 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता म्हसवड येथील नामदेव महाराज मंदिरात खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण बैठक पार पडली. यावेळी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून मान्यता देण्यात आली. त्यानंतर सध्या राज्यात सुरू असलेल्या आरक्षणाविषयी होणारे संभाव्य धोक्याची जाणीव या विषयावर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी मार्गदर्शन केले आणि होत असलेल्या अन्यायाविषयी शासनाकडे कळवण्याचे एकमताने ठरले. त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शिंपी समाजातील नवोदित कलाकार प्रतीक धनंजय डोंगरे यांनी म्हसवड येथे सुरू केलेले अद्ययावत फोटो शूटिंग स्टुडिओ स्थापनेबद्दल, तर धर्मराज नामदास यांची नात पल्लवी वेल्हाळ हिला स्टार इंडिया वाहिनीतर्फे उत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून देण्यात येणारा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जगदीश पोरे यांनी केले आणि अहवाल वाचन भिकू पोरे यांनी केले, तर विजय चांडवले यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.